मी भाई जगदीश कुमार इंगळे, केंद्रीय कार्याध्यक्ष दलित पॅन्थर तथा संस्थापक अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना. काल गडचिरोलीला आमची एक पत्रकार परिषद झाली. सदर परि पत्रकार परिषदेचा प्रमुख मुद्दा होता आदिवासी जे मूळ आदिवासी लोक आहेत त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या मूळ जमिनी आहेत, ज्या गैर आदिवासी समाजाच्या लोकांनी बळजबरीने पैशाच्या जोरावर, धनशक्ती, बाहुशक्ती, राजकीय शक्तीच्या बळावर ज्या काही जमिनी हडप केलेल्या आहेत त्या तात्काळ मुक्त करून ते मूळ आदिवासीला देण्यात याव्या, अशा पद्धतीची आमची काल पत्रकार परिषद झाली. सदर पत्रकार परिषदेमध्ये आमची भगिनी अर्चना मडावी हिने एक आमच्याकडे तक्रार सादर केली. तिच्या वडिलोपार्जित असलेली जी काही बारा गुंठे जमीन आहे, सदर जमिनीवरती अब्दुल हकीम अब्दुल रहीम, सचिव वनवैभव शिक्षण मंडळ आलापल्ली, तालुका गडचिरोली, या लोकांनी तिथे शाळा बांधण्यासाठी का अतिक्रमण केलेलं आहे. तर या लोकांच्या मूळ सातबारावरील नाव कमी करून त्या सचिव मंडळाचं नाव त्याच्यावर समाविष्ट केलं करण्यात आलं होतं. परंतु हा लढा सनदशीर मार्गाने लढल्यामुळं पुन्हा गाव नमुना सातबारा अभिलेखामध्ये मूळ आदिवासींचे जे काही मालक होते त्यांचा सातबारा वर त्यांच्या नाव समाविष्ट करण्यात आले. आज त्यांना सनदशीर मार्गाने लढाई लढून त्यांच्या नावाला सातबारा आम्ही करून दिलेला आहे, परंतु त्याच्यावर जो कब्जा आहे तो कब्जा आतापर्यंत त्या संस्थेच्या संचालकांनी, सचिवांनी हटवलेला नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सात दिवसाच्या आत तात्काळ तिथलचा ताबा हटवून सात बारा प्रमाणे जेवढे क्षेत्रफळ यांच्या नावावर आहे तेवढे क्षेत्रफळ यांना मोजणी करून रितसर आदिवासीच्या कायद्यानुसार त्यांना ते तात्काळ देण्यात यावे, अशी मागणी विभागीय आयुक्त कार्यालयाकडे, जिल्हाधिकारी कार्यालय आणि जे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा त्यांच्या निवासस्थानी जाऊन आम्ही आता इथं पत्र दिलेलं आहे, निवेदन सादर केलेलं आहे. म्हणून एक अनुसूचित जमातीपैकी गोंड जाती, गोंड समा समूहाच्या एक गरीब कुटुंबाची बारा गुंठे जमीन जर कोणी हडप करत असेल तर ते संघटनात्मक पातळीवरती आम्ही संविधानात्मक मार्गाने त्यांच्या पाठीशी राहून त्यांना त्यांच्या जमिनीचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आज इथं सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावर आणि निवासस्थानावर मी पत्र दिलेलं आहे.
नाव अर्चना मडावी आहे. मी राहते आष्टी मारखंडा, तहसील चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. माझी वडील वडील आणि पंजोब याची जागा आहे. ते अजूनपर्यंत ब्याण्णव पासून त्याचा कब्जे आहे, अजूनपर्यंत त्याला आमच्या कब्जात दिले नाही. सातबारा असून सुद्धा तो नाही का आम्हाला तिथं उभा सुद्धा होऊ देत नाही. आमची जमीन आम्हाला परत देण्यात यावी अशी आम्ही मागणी करत आहे.
तुमची जमीन वडील
त्यावेळेस माझ्या वडील वडील आपले माझे बाबा, माझे काका आणि मोठे वडील हे ते शाळा बांधासाठी मागितले, त्यांनी तीन सीटा देतो म्हणून कबूल झाले होते.
पण माझ्या मोठ्या वडिलाच्या मुलाला एकाला चपराशी म्हणून घेतले शाळेमध्ये, त्याच्यानंतर दोनशे टाका घेतले नाही, तरी पण दोन हजार दोन मध्ये पुन्हा आमची जागा आम्हाला परत आली. आता बावीस वर्ष झाले आहे, ना किराया भेटत आहे ना आम्हाला त्याचा काही मोबदला भेटत नाही. शाळेचा टॅक्स आम्हीच भरत आहोत ना, तिथे आम्हाला कधी आम्हाला तिथे उभा पण होऊ देत नाही.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आमची जागा आम्हाला परत द्यावा, काही आहे ते आम्हाला भेटावं.
मी डॉक्टर सुखदेव कांबळे, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष. ज्या आदिवासीच्या जमिनीवर ज्या गावगुंडाने अतिक्रमण केलेलं आहे त्या गावगुंडाकडनं या त्या आदिवासी लोकां लोकांवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय मुक्त करा केला पाहिजे आणि ती त्यांची जी जागा बावीस वर्षापासून जी ताब ताबा केला, त्यांचा किराया बावीस वर्षापासून दिला नाही, तर आम्ही बिगर शेतकरी बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर करू.
तुमचं नाव सांगा.
सुखदेव कांबळे.
तुम्ही तसं
कुंभरे संस्थापक, श्यामादादा कोलाम ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. ह्या गरीब लोकांचे जेवढे काही दुसऱ्यांनी जे हडप केले जमीन आहे, जर यांना जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर करू.